महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, कालच्या भागामध्ये आपण धम्मपदाचं बघितलेलं आहे की वैराने वैर कधी शांत होत नाहीत, ते अवैराने शांत होतात. भगवंत श्रावस्ती येथील जेतवन विहारामध्ये वास्तव्याला असताना यक्षिणी आणि कुलकन्या यांचा जे वैर होतं, हे भगवंतांनी कशा पद्धतीने ते मिटवलं, हे आपण अगोदरच्या भागामध्ये बघितलं. आज आपण बघणार आहोत की मनुष्य हा मृत्यूकडे कसा जात असतो. या जगात प्रत्येक मनुष्य विनाशाकडे जात आहे. ते त्या प्रसंगी जसे जाणतात, त्याचकडून कलह शमन पावतात. परंतु जे कधी जाणत नाहीत, त्यांचे मात्र कलह शांत होत नाही. आणि म्हणून परे च नं विजानन्ति मयमेत्थ यमामसे। ये च तत्थ विजानन्ति ततो सम्मन्ति मेदगा। दुसरे तर जाणत नाहीत की आम्ही या जगात विनाशाकडे जात आहोत आणि जे त्या प्रसंगी असे जाणतात त्यांच्याकडून मात्र कलह शमन पावतात. कोसंबीच्या घोषितराममध्ये 500-500 भिक्खू दोन समूहामध्ये राहत असत. त्यामध्ये विनयधर आणि धर्मकथित होते. एके दिवशी विनयाबाबत साधारण बाबीवरून भांडणे झाली, वादविवाद निर्माण झाला.
आणि या वादविवादावर भगवंतानी दोन्हीही बाजूच्या भिक्खूंना समजावून सांगितले, तरी पण दोन्ही बाजूचे भिक्खू काही मानले नाहीत. नंतर त्यांचा दोष त्यांना समजला आणि ते दोन्ही भिक्षू क्षमा मागण्याकरिता भगवंताकडे गेले. भगवंताला त्यांनी क्षमा याचना केली. तेव्हा त्यांना तथागत भगवान म्हणाले, मी तुम्हाला सुरुवातीला समजून सांगितले, तुम्ही समजले नाही. तुम्ही सर्व भिक्खू संघ, दोन्हीही भिक्खू संघ माझ्याजवळ प्रवजित होऊन मानले नाही, असे बोलून तुम्ही मोठा दोष केलेला आहे. याबाबत भगवंतानी त्या भिक्खूंना उद्देशून ही गाथा बोलली.
परे च नं विजानन्ति मयमेत्थ यमामसे। ये च तत्थं विजानन्ति ततो सम्मत्तिमेधगा।
प्रत्येक मनुष्य विनाशाकडे जात आहे हे जे जाणतात, कारण मनुष्य हा विनाशाकडे जात आहो, मृत्यूच्या दाराकडे जात आहे, हे मनुष्य जेव्हा जाणतो, त्या माणसाचे कलह, वाद, तंटे हे शांत होतात. आणि म्हणून या महत्त्वपूर्ण गाथेमधून आपण हा भगवंताचा संदेश प्रत्येकाने लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचे आचरण केलं पाहिजे. कारण बुद्ध या गाथेमध्ये म्हणतात की मनुष्य हा क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला हा मृत्यूच्या दिशेने वाटचाल करीत आहे आणि हे नष्ट होण्याकडे, मृत्यूकडे मनुष्य जेव्हा वाटचाल करतो, तेव्हा मात्र आपले सर्व कलह शांत झाले पाहिजे.
साधु, साधु, साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।